आणि बघा आता आपण आहोत Mumbai Goa एक्सप्रेस हायवेच्या बेस्ट रूटवरती. चहा पिऊन जेवढा फ्रेश झालो ना तेवढा जास्त त्यांच्याशी गप्पा म्हणून फ्रेश झालो. Mumbai Goa हायवेवरती सगळ्यात मोठं टाकलेलं आडू. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my vlog. आणि आता वेळ झाली आहे ती मुंबईला निघायची. आपली कार बघा तिकडे मस्तपैकी रेडी आहे. ओके, मस्तपैकी धुतली आता विहिरीच्या पाण्याने. आणि आता मन तर नाही करत आहे, खरं सांगतो. आम्ही ना कालच निघणार होतो मुंबईला जाण्यासाठी, कारण शुक्रवारी आम्हाला परत कर्जतला जायचं आहे. ओके, म्हणजे परवाच. आणि ऑफिसची पण कामं आहेतच. ओके, ऑफिसच्या पण बऱ्याच गोष्टी स्ट्रीमलाईन करायच्या आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मग म्युच्युअल फंड ब्रोकर टू, तर त्याचं पण काम आता सुरू करायचं आहे. सिन्स ऑफिस पण आहे, स्टाफ पण आहे, तर बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. ओके, तर त्याच्यामुळे कालच निघणं भाग होता, पण कालचा आम्ही एक्सटेंड केला आजवरती, कारण कोकणात ना मस्त थंडी पडली आहे आणि एवढं छान वातावरण आहे ना सकाळी, तर तुम्ही ते आलात ना तर तुम्हाला अंथरुणातून ना उठावंसंच वाटणार नाही. आता आम्ही निघणार होतो 9-9:30पर्यंत, पण आता 10-10:15 व्हायला आलेले आहेत, कारण सकाळी तेच झालेलं, जाग लवकर येते इथे. ओके, आम्हाला पण एक 6:30ला वगैरे जाग आलेली, पण थोडं आराम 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 असं करत करत. आणि घर वाइंड अप करायचं म्हटलं की तुम्हाला माहिती आहे की किती त्रास होतो ते, कारण हे सगळं आता जेव्हा आपण उघडतो ते सगळं बंद करून निघायचं असतं. आणि काल आम्ही निघालो नाही याची दोन कारणं होती. एक तर ऑफकोर्स आम्ही एक दिवस डिले केला, आणि त्याच्याशिवाय आम्हाला आमची जी आम्ही 31साठी जी सुरमई आणलेली ना, तर ती सुरमई पण उरलेली, तर ती सुरमई पण काल आम्ही खाऊन संपवलेली आहे. आणि आता मस्त एकदम तृप्त मनाने रिलॅक्स करून मुंबईकडे निघालेलो आहोत परत एकदा कामासाठी. तर बघा आपलं कृष्णकुंज, मोठं घर, विहीर, असं फणसाचं आंब्याचं झाड, ही सगळी नारळाची झाडं. ओके, ही आपण सगळी लावलेली झाडं. तिकडे आपली कलमं आहेत, वरती कलमं आहेत, आणि इकडे ही आपली फुलझाडं. आता वेळ झाली आहे बाय बाय बोलायची. ही फुलझाडं तर मस्त झाली आमची. तर आता मी इकडे पण लावली आहे, तर त्यातलं बघा लावलेलं हे नाही एक जीव घेतला, याने पण एक जीव घेतला, त्याने थोडा घेतला आहे. ओके, आणि बाकीची आता घेतील हळूहळू. मला असं वाटतं पाणी तर मारते मनीषा. ओके, तर त्याच्यामुळे तसं काय एवढं टेन्शन नाही आहे. ओके, फक्त एवढंच झालं की ना आमचं मोठं घर आहे ना, त्याचं अचानक बिल आलं आहे 2000 रुपये. त्याचं काय कारण काय कळलं नाही, कारण हे मोठं घर बंदच असतं आणि मला वाटतं मीटरचा काहीतरी फॉल्ट झाला आहे. त्यामुळे आता जाताना आपल्याला 2-3 कामं आहेत. मेन म्हणजे काय, एकदा म्हणजे जे MSCB आहे ना, तर तिकडे जाऊन आपल्याला एक अर्ज द्यावा लागेल की बाबा तुम्ही मीटर एकदा चेक करा, कारण जनरली बिल येतं ते 300 ते 500 रुपये येतं, कारण हे घर तर ऑलमोस्ट बंदच असतं. ओके, सो आम्ही आलो तरच, म्हणजे गणपतीच्या वेळी थोडं बिल आलं तर, पण आता अचानक 2300 रुपये काहीतरी बिल आलं आहे. ओके, आणि मीटर पण खूप फास्ट पडतो आहे, तर काय कळत नाही आहे. तर आता एक अर्ज लिहून देईल, मग ते येऊन चेक करतील. आणि सेकंड आपल्याला वळवंडीला जायचं आहे. तुम्हाला माहिती आहे आपण आपल्याला विनायक ठाकूर सर आले, तर त्यांचं कृषी विद्यापीठ आहे, तर तिकडे मग कृषी विद्यापीठात जाऊन आपण जरा त्यांना पण भेटणार आहोत काही कामानिमित्त. आणि मग आपला प्रवास हा मुंबईकडचा चालूच राहील. Tata bye bye Midvav, tata bye bye मिठबावचा समुद्रकिनारा. तुम्ही आलात तर नक्की या मिठबाव होमस्टेला. आता ऑलमोस्ट सगळं नॉर्मल झालेलं आहे. ओके, कोणाला सगळं छानपैकी मॅनेज करतो. सो निघूया आता, चला. आणि आता प्रेरणा पण सगळं आवरून आलेली आहे. सो प्रेरणा, कसा होता आपला 3-4 दिवसांचा जो आपला छोटासा स्टे होता मिठबावचा?
अजून बरेच, म्हणजे अजून काही दिवस राहायची इच्छा होती, पण मुंबईत पण बरीच कामं आहेत आणि ऑफिसमध्ये पण स्टाफला काही चेंजेस आहेत थोडेफार, तर ते पण समजवायचे आहेत.
हां, तर त्याच्यामुळे निघावं लागेल. सो बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्यासाठी आता आपल्याला निघावं लागेल.
हो, जावंच लागणार.
आणि are you ready for marathon Mumbai Goa highway journey?
Yes, मी विचार करते मॅरेथॉनला कधी अप्लाय केलं की I was excited की हां ठीक आहे, नाईस.
<laughs> <laughs> नाही, आपलं ही मॅरेथॉन जर्नी आहे ना mumbai goaची.
नाही नाही नाही, ओके, ही मॅरेथॉन. हां हां, येस येस.
ओके, आता जवळजवळ आपल्याला एक वाजले किती आता? 10:30.
10:30.
तर मला असं वाटतं आपली सगळी कामं आवरून, म्हणजे तुम्हाला बसचं जसं बोललो MSCBला जायचं आणि वळिवंडेला, सगळ्या कामं आवरून आपल्याला वाटतं 11:30 होतील इथेच. ओके, आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास मला असं वाटतं रात्री 2-2:30 वाजणार आहेत. पण ठीक आहे, रात्री उशिराच पोचलेलं बरं मुंबईमध्ये, म्हणजे मुंबईमध्ये ट्रॅफिक नाही लागणार.
ट्रॅफिक नाही मिळणार.
तर या चला सुरुवात करूया आपला मुंबई goa हायवेच्या प्रवासाची. <laughs> Let's go. So आता आलेलो इकडे मिठबाव MSCBला, म्हणजे हे जे डाकघर आहे त्याच्या बाजूलाच इकडे ऑफिस आहे. ओके, बाजारामध्ये. आणि त्यांना कंप्लेंट तर दिलेली आहे मी की अचानक म्हणजे 300 ते 500 रुपये बिल यायचं, अचानक 2200 बिल आलं ते. तर मॅडम आहे तिकडे, तर त्या मॅडमनी सांगितलं आहे की मी चेक वगैरे करून घेते म्हणून, आणि जर काही मीटर फॉल्टी असेल तर मग ते बिल पण रेक्टिफाय होतं, त्याची ऑनलाईन कंप्लेंट टाकावी लागेल असेल त्या म्हणाला. पण यार एक जर किचकटच काम आहे, जर तुम्ही इथे नसाल ना आणि जर असे इश्यू झाले, कारण आता मी लकी डे आलेलो म्हणून ही कंप्लेंट टाकली, नाहीतर मग पंगे झाले असते. तर चला आता हे काम तर झालं आहे, तर आता निघूयात आपण. वळिवंडेला जायचं आपल्याला, तर मागे तिकडे जायचं वळिवंडेला. मुंबई goa हायवेच्या ऑन the vetch आहे आपल्याला हे वळिवंडे. तर चला निघूया. आणि बघा समोर आलाय तो आपला प्रसिद्ध लिंगडा टिटा. कोणी एकेकाळी ना म्हणजे सगळ्या ज्या STs होत्या ना, तर देवगडला जायचे ना, तर इथे लिंगडा टिट्याला आम्हाला खाली उतरवायच्या, आणि मग इथे आम्ही इथून वाट बघत बसायचो यार, मिठबावला जाणारी एखादी ST असायची, ती कधी येणार आणि ती कधी त्यात बसून मग आम्ही घरी पोचणार, किंवा मग इकडे कधीतरी बैलगाडी बोलवली जायची, मग बैलगाडीमध्ये बसून आम्ही पुढचा प्रवास करायचो. आता लिंगडा टिट्याला आपण असे आलो आणि कळलं पण नाही. आता तर रिक्षा पण उभ्या असतात, पण त्यावेळी रिक्षाने जायचं असलं ना तरी विचार करायचो, रिक्षाने जायचं का एवढे पैसे टाकून, की आपण ST साठी थांबूया आणि STनेच जायचं. तर ते पण दिवस होते, हे पण दिवस आहेत. आणि आता आपण चाललो आहे लिंगडा टिट्याला सोडल्यानंतर मग पुढे वळिवंडे गाव लागतं, आणि तिकडे ते कृषी निकेतन विद्यालय म्हणून आहे, तर तिकडे विनायक ठाकूर सर आहेत, तर त्यांना आपण आता भेटणार आहोत आणि बघूया मग तिकडेच. बऱ्याच गोष्टी, 2-3 कामं आहेत, तर तिकडे ते करून घेऊया फटाफट कामं. आणि बघा आपण आलो ते कृषी तंत्र विद्यालय वळिवंडे, या आतमध्ये जाऊया. तो वळिवंडेचं काम पण झालं आणि विनायक ठाकूर सर आता एवढे बिझी असतात ना, ऑफकोर्स म्हणजे त्यांच्याकडे ह्या शाळेची जबाबदारी आहे, प्लस त्यांचे पण स्वतःचं पण बरीचशी कामं असतात. सो खूप बडबडे व्यक्तिमत्व आहेत आणि खूप चांगलं म्हणजे त्यांनी इन्फॉर्मेशन पण दिली, तुम्ही लास्ट 2 ब्लॉगमध्ये बघितली पण, आणि खूप नॉलेजेबल व्यक्ती आहेत. मला असं वाटतं तुम्हाला म्हणजे कोकणामध्ये काही शेती रिलेटेड काही करायचं असेल, ओके, तर खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, त्यांना तुम्ही भेटून त्यांच्याशी गप्पा मारून सगळी इन्फॉर्मेशन घेऊ शकता, किंवा त्यांचा यूट्यूब चॅनल पण आहे, तर त्याच्यावरती पण सगळी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. तर आता आम्हाला लागली आहे भूक, आता पटकन जाऊया नांदगाव टिट्याला आणि काय खायला मिळतं का बघूया. चला. आणि इकडे गावाकडचा बाजार बघा आपला, शिरगावचा बाजार, खूप मोठी बाजारपेठ आहे. पूर्वी आमच्या सगळ्या ST इकडे थांबायच्या चेकिंगसाठी, म्हणजे वेट वगैरे सगळं चेक व्हायचं वगैरे. काय म्हणतो? हो, मजेत मजेत. त्याच्यामुळे शिरगाव नेहमीच लक्षात राहील.
आणि बघा फुल ऑन गर्दी. आणि लवकरच पोहोचू आपण आता नांदगावला. आणि नांदगाववरून तुम्हाला माहिती आहे आपला मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे चालू होतो. आणि सुरुवातीचा रस्ता तर सुसाट आहे. या आधी इकडून बाजारातून बाहेर पडूया. आणि बघा आता आपण आहोत मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेच्या बेस्ट रूटवरती, म्हणजे आपला सिंधुदुर्गातला सगळा जो रोड आहे. ओके, आता खारेपाटण जस्ट मागे सोडलं आहे आणि आता आपण रत्नागिरीमध्ये एंटर केलं आहे. आणि इथे पण तुम्हाला माहिती आहे राजापूर लांजा पर्यंत तरी रस्ता चांगलाच आहे. ओके, सो आता बघा राजापूरचे सगळे म्हणजे एक राजापूर 15 किलोमीटरवरती आहे आणि त्याच्या आधीचे ब्रिज हे तर कधीच रेडी झालेले सगळे. ओके, तर हे काम छानच झालं आहे. ओके, तर तुम्ही इथे वोटिंग करू शकता, जे पण काय आमदार आहेत खासदार आहेत एक इथले. ओके, बाकी पुढचं तुमच्यावरती आहे. आता लवकरच राजापूरला पोहोचू आणि मला लागली चांगली भूक. ओके, तर राजापूरला एक आहे रेस्टॉरंट, तर तिथेच मोस्टली आम्ही जेवून घेणार आहोत. तर या राजापूरमध्ये पोहोचूया. आणि आता आम्ही थांबलो होतो जेवायला आणि प्रेरणा इकडे मागवले होते मस्तपैकी जवला आणि चपाती, आणि मी मागवली ती मटन थाळी विथ भाकरी. तर चला या मस्तपैकी जेवून घेऊया. सो आता मी जो लंच केला ना तो इकडे वॉटर रेस्टॉरंट अँड बार आहे, तर तिथे केलेला, तर इथे तुम्ही येऊ शकता. सो मटन थाळी तर छान होती, एवढ्यामध्ये थोडंसं जास्त मीठ होतं, बाकी जेवण छान आहे. मी याच्या आधी पण एकदा जेवलेलो आहे, जेव्हा विराजबरोबर साटवलेला आलो तेव्हा पण चांगलं जेवण होतं. नान वगैरे तुम्हाला सगळं मिळतं इकडे, पिझ्झा, तंदुरी थाळी, चायनीज, इंडियन. सो तुम्ही जेवू शकता. आणि याच्यात सगळ्यात मोठं ॲडव्हान्टेज काय माहिती आहे, समोरच राजापूरचं CNG pump आहे, तर तुम्ही CNG पण भरू शकता आणि जेवण पण करू शकता. सो बघा आता आपण आलो आहोत ते पालीला, आणि पालीपर्यंतचा रोड तसा चांगला आहे, मध्ये मध्ये थोडा रस्ता खराब आहे, म्हणजे असा पॅचेस पॅचेसमध्ये, बट ओव्हरऑल रस्ता चांगला आहे. पण आता हे पालीचं काम कधी कंप्लीट होणार आहे माहिती नाही, पण पालीच्या पुढे तुम्हाला माहिती आहे मी तर कधीच हातखंब्याला जात नाही. मी नेहमी इथून पालीवरून डायव्हर्जन घेतो, जे आता पुढे येईल, आणि डायरेक्ट मग yes Google map पण सगळं सांगते.
In 200 meters, continue straight past onto Ratnagiri, Solapur Highway.
तर आपण जाऊया आता पालीवरून आपल्या शॉर्टकटने.
Continue straight, then turn onto Ratnagiri, Solapur Highway.
okay, इकडे हे पालीचं काम खूप मोठं काम आहे, आता काय माहिती नाही कधी होणार. आणि पाली क्रॉस केल्या गेल्या जस्ट बघा एक राईट येतो, त्या राईटवरून आपण या शॉर्टकटसाठी जाणार.
Take the next right.
आणि फायनली आपण पोहोचलो ते बघा संगमेश्वरला. रस्ता रस्ता चांगला खराब मिक्स होता, पण का आम्हाला आता सवय झालेली आहे. आणि जर तुम्हाला बोलतो हा संगमेश्वरचा ब्रिज बघा, इथे नेहमीच ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता असते आणि गणपतीच्या वेळी तर होतेच. आता पण बघा ट्रक आणि ही इकडे लक्झरी आहे, तर त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झाला आहे, पास नाही होत आहे. त्याने पण मागे नाही घेतली, याने पण पुढे नाही घेतली, आणि आता ट्रॅफिक जाम झालेला आहे याच्यामध्ये. पण इथे ब्रिजचं काम चालू आहे, होपसो लवकरच होईल. आणि संगमेश्वरच्या आधी पण जोरदार काम चालू आहे. म्हणजे मी ना मध्ये एकदा सांगितलेलं की ना बघा रोड फोडायचा बाकी आहे, तर त्यांनी आता तो रोड पण मध्ये फोडायला घेतलेला आहे. तर मला असं वाटतं त्या रोडचं फोडायचं काम पण आता लवकरात लवकर कंप्लीट होईल. त्याच्यामुळे ना संगमेश्वर टू आता जो पुढचा रस्ता आहे म्हणजे लांजापर्यंत, ओके, तर तिकडचं काम मला अंदाजानुसार एका वर्षात व्हायला काय हरकत नाही आहे, कंप्लीट होईल एका वर्षात. फक्त आता रायगडमधलं काम कधी होणार माहिती नाही. Okay, finally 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 तो ट्रक पास झालेला आहे आणि तो दुसरा एक ट्रक आहे समोर. आणि बघा, ही लक्झरी निघालेली आहे. आता अननेसेसरी इथे अडकलो. इकडे काय ॲक्च्युली तीन रस्ते येतात ना, तुम्हाला माहिती आहे. येताना आपण त्या मार्गे गेलेलो, साखरपा मार्गे आणि देवरुख मार्गे. तर त्या रस्त्यावरून पण बघा एक लक्झरी आली आहे इथे पण. त्याच्यामुळे हा असाच पॉईंट आहे जिथे भरपूर ट्रॅफिक होतं, संगमेश्वर. तर बघा तिकडे मागे STs पण आहेत आणि तिकडे रिक्षाज पण आहेत. तर या आता पटापट आपण इथून निघून जाऊया आणि जेवढा पटकन निघू तेवढं बेटर आहे. ते बघा, ती जी लक्झरी होती ना, तिला राईट टर्न मारायचा होता, त्याच्यामुळे अजून ट्रॅफिक जायला वाटतं, कारण समोरचं ट्रॅफिक अडकलं, इकडचं ट्रॅफिक अडकलं. बघा सगळ्या रिक्षा वगैरे जाम. आता पटापट इथून निघायला मिळायला पाहिजे. इथून एकदा बाहेर पडलो की पडलो, मग पुढे असं काय पॉईंट नाही आहेत. मग पुढे माणगावला वगैरे ट्रॅफिक होण्याची शक्यता आहे. पण आज वीकडे आहे, त्याच्यामुळे विकेंडचं ट्रॅफिक आपल्याला तसं लागणार नाही माणगावला. बघा हा ट्रक आला, खालती पण ट्रॅफिक जातं ॲक्च्युली. संगमेश्वर, संगमेश्वर, संगमेश्वर क्रॉस झालेला आहे. आता त्यानंतर मग धामणी येईल आणि धामणीला तुम्हाला माहिती आहे CNG pump आहे. आणि त्यानंतर मग येणार तो सावर्डे. सावर्डेला पण CNG pump आहे आणि सावर्डेच्या पुढे रस्ता चांगला आहे. सावर्डेचे चिपळूण आता नाना म्हणता म्हणता एक चिपळूण 50 मिनिटावरती आहे. सो एकदा चिपळूण आलं, आपण चिपळूणला CNG भरू, कारण अजूनसुद्धा आपल्याकडे बऱ्यापैकी CNG आहे. 2 तास 18, कारण चिपळूण ते पोलादपूर हे अंतर जवळजवळ 1.5 तासाचं आहे. एकदा पोलादपूर आलं म्हणजे कसं घाट बीट संपले, आपण थोडा ब्रेक घेऊ शकतो, रेस्ट घेऊ शकतो, चहा वगैरे मारू शकतो. बरोबर टायमिंगला पोचू आपण तिकडे. एक मला असं वाटतं आपण पोलादपूरला 6, 6:15पर्यंत पोचायला हरकत नाही. बघूया. चला आता संगमेश्वरवरून निघालेलो आहोत. पुढचा प्रवास आहे तो सावर्डे आणि चिपळूणकडे. आणि बघा आता आपण सावर्डेला पोहोचलो आणि सावर्ड्याच्या पण ब्रिजचं काम बघा जोरात चालू आहे की. आणि सावर्डेपर्यंतचा जो रस्ता आहे ना संगमेश्वरवरून निघाल्यावर, तो एकदम मक्कन आहे. सुसाट गाडी आलेली आहे, सुसाट म्हणजे 100च्या स्पीडने. आणि त्यानंतर मग आता सावर्ड्याच्या पुढे चिपळूण जास्त नाही, 15 किलोमीटरवरती आहे. आणि आता हा रस्ता पण चांगला आहे, फक्त आता हे ब्रिजचं काम झालं की नंतर गाडी वरतूनच निघून जाईल सावर्डेच्या. आणि सावर्डेमध्ये पण CNG pump आहे, पण मी पण कधी CNG ते भरला नाही आहे. तो बघू. आणि चिपळूणला तर भरायचंच आहे आणि जरा फ्रेश पण होऊ चिपळूणमध्ये. आणि इकडे बघू शकता तुम्ही चिपळूणच्या ब्रिजचं काम चालू आहे आता. जे पडलेले होते ना ते आता उभे राहिलेत परत आणि त्याच्यावरती काम चालू आहे आता. तर चिपळूणमधून आपण बाहेर पडतो. CNG मस्त भरला आहे, फुल केला आहे CNG. आणि मध्ये आपल्या ट्रक ड्रायव्हरचा संप पण होता, त्यामुळे घरातून इन्स्ट्रक्शन होते, जिथे मिळेल तिथे आधी बाबा गाडी पेट्रोलने फुल करून टाक. तर गाडी पण पेट्रोलने पण फुल केली आता. आता म्हणजे गाडी पेट्रोलने पण फुल आहे, CNGने पण फुल आहे. आता प्रवास चालू झालेला आहे आपल्या परशुराम घाटाकडे आणि भोस्ते घाटाकडे. आधी परशुराम घाट चढूया, मग भोस्ते घाट आणि त्यानंतर मग खाली उतरून मग खेड आणि मग आपला कशेडी घाट. तर आता वाजले आहेत, आपल्याला किती वाजले?
4:30.
4:30 वाजल्यात. ओके, तर एक्सपेक्टेड आहे की आपण एक 6, 6:30पर्यंत पोलादपूर पोहोचू, म्हणजे घाट बीट सगळं उतरून जाऊ दिवसा ढवळ्या. आणि पुढचा रस्ता तर तुम्हाला माहिती आहे, सगळा असा प्लेनच आहे. ओके, तर मे बी पोलादपूरला उतरल्यावरती आपण थोडी रेस्ट पण करू. मुंबईमध्ये लवकर पोहोचून पण काय फायदा नाही होणार, ट्रॅफिक लागणार आहे. आता कंटिन्युअस ड्राईव्हच चालली आहे. तर पोलादपूरला चहा वगैरे आपण मारू मस्तपैकी. Let's say. चला आधी आपण सगळे घाट संपूया, परशुराम घाट, भोस्ते घाट आणि कशेडी घाट. आता आपण चाललो होते परशुराम घाटातून आणि इकडे पण बघा दोन्ही बाजूच्या रस्त्याचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे. संरक्षक भिंत बांधली जाते दोन्ही साईडने, कारण इकडून पण भिंत कोसळण्याची शक्यता आहे आणि इकडे तर डायरेक्ट फॉलच आहे. डाव्या हाताला आपल्याला लागणार ती वशिष्ठी नदी. mumbai 240, खेड 27. हे बघा, ते थोडंसं ना रिस्की पॅचेस आहेत इकडचे, बघा असे ठेवलं. मध्ये ते इकडे तर रस्ता खचलेला आणि त्यामुळे प्रॉब्लेम झालेला. फोडाफोडी चालू आहे आणि काम पण चालू आहे. पॅरलल रस्ते पण बनत आहेत खालतून ट्रकसाठी वगैरे असं वाटतंय, कारण हा थोडा ट्रिकी पोर्शन राहीलच परशुराम घाटाचा. ओके, सो परशुराम घाट आपण पटापट चढूया, कारण ट्रक बी आले ना तर अडकायला होण्याची शक्यता आहे. एकदा भोस्ते घाटात उतरून गेलो आपला लोट्याच्या माळावरती, मग कूल, मग खेडकडे. हा बघा, आणि खेड भडाणा नाक्यावरून आपण आता सुसाट निघालो होतो या रस्त्यावरून. हा रस्ता तर तुम्हाला माहिती आहे एकदम मस्तच आहे. आणि त्याच्यानंतर येणारा ना ते म्हणजे ना मुंबई goa हायवेवरती सगळ्यात मोठं टाकलेलं हाडूक, ते म्हणजे गणपतीच्या वेळी तर ना म्हणजे सगळ्या यूट्यूबरनी व्हिडिओ बनवून झाले की बाबा आपला जो टनेल आहे कशेडी टनेल तो चालू झाला, चालू झाला, चालू झाला. पण ते गणपती जाऊन 6 महिने व्हायला आले, तो टनेल का आता चालू नाही आला. पण सगळ्यांचे व्हिडिओ झालेले आहेत, टनेल सगळ्यांनी आतून बघितला, पण अजून त्याचं कामच चालू आहे. आता त्याचं काम किती वेळ चालणार आहे ते काय माहिती नाही, पण त्याच्यामुळे आता जरा कशेडी घाट पण खराब झाला आहे आणि टनेलचं काम चालू आहे, त्यामुळे कोणी कशेडी घाटाकडे पण लक्ष देत नाही बाबा हा टनेल होणार आहे ना. पण जी इच्छा होते ना की बाबा हा टनेल झाला ना, म्हणजे आता जे आता आहोत आपण असे विचार करा, हा असा पूर्ण घाट आता चढून जायचा आहे आणि उतरताना तर अजून बराच वेळ लागतो कशेडी घाट. आणि ते सगळं 20-25 मिनटं जी उतरायची म्हणजे अर्धा तासच पकडा, कधी कधी अर्धा तास लागतो, कारण सिम्पल रिझन आहे, कारण घाट आहे तर त्याच्यामुळे ट्रक बिक आले ना तर ट्रॅफिक जाम होऊन जातं, त्यामुळे वेळ लागतो. I hope so हा टनेल तरी आधी स्टार्ट होईल लवकरात लवकर, बाकी तर रस्ता बनेल तेव्हा बनेल. तर महाड आता 31 आहे, महाड जर टनेल चालू झाला तर अजून कमी होऊन जाईल आणि मग काय टेन्शनच नाही राहणार. म्हणजे रात्रीचा प्रवास वगैरे पण कसं आहे, घाट आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला नेहमी असं वाटत राहतं की घाट म्हटला की तो दिवसाढवळ्या आपला क्रॉस केला कधी पण चांगला. ओके, konkan रेल्वे परिसर मेल समोर बघा टनेल दिसायला लागलेला आहे. आणि हा बघा आपला टनेल, कधीतरी आपण असे सरळ जाऊ, सरळ जर तर राईट टर्न दाखवलेले आहेत ना ते नसतील त्यावेळी,
जुन्या मार्गाचा सक्तीने वापर करावा.
जस्ट सक्तीने समजलात ना.
आणि जुना मार्गाची लागली आहे वाट. होपसो काय माहिती तुम्हाला अपडेट आहे का किती वेळात टनेल स्टार्ट होणार आहे? आणि डिसेंबर तर उलटून गेलेला आहे, आता नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, ज्यानंतर 2024 आणि टनेल काय कंप्लीट नाही झाला, पण रस्ता तुम्ही बघू शकता आपला कशेडी घाट अतिशय स्मूथ बनवून ठेवलेला आहे त्या टनेलच्या नादात.
सुंदर.
पटापट आधी घाट चढून घेऊया, ट्रक तर लागणारच आहे, मध्ये मध्ये जरा जास्तच खराब झाला आहे त्याच्यामुळे. आणि जे मी म्हणतो ना ते हे असं होतं की बघा हे सगळे ट्रक असे एकत्र जमतात आणि मग त्यानंतर मग ओव्हरटेकच करता येत नाही आणि अजून बरंच अंतर अजून चढायचं आहे, त्याच्यामुळे मग याच्यामध्ये अडकायला होतं आणि बराच वेळ निघून जातो. मग बघू हळूहळू हळू जाऊ पुढे. आणि बघा आपण पूर्ण घाट उतरून आलेलो पोलादपूरच्या पुढे आहोत आता. जरा आता एक टी ब्रेक, कारण खूप चांगल्या टायमिंगला आपण पोहोचलेलो आहोत लवकर. एक 5:30ला आपण इथे आलो आहे, 6चं दाखवत होतं, 5:30 5:45 झाले आहेत. ओके, काळोखाच्या आधीच घाट उतरून आलेलो आहे. तर आता मस्त वेगळे जरा गरमागरम चहा पिऊया आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया आरामात आरामात आता. आणि चहा पिऊन झाला आणि मागे ते आजोबा बसल्यात बघ ना, ते असे लंगडत लंगडत चालल्यात. 1990 साली इथेच त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. MIDCला ते सायकलवरून चाललेले आणि त्यावेळी काय गाडीवाल्यांनी त्याला ठोकलं आणि त्यांचा तो मग पाय कापावा लागला वगैरे. पण ते होते आर्मीत. 1941चा जन्म आहे त्यांचा, म्हणजे जवळजवळ आता 83 वर्ष वय आहे. पण जर त्यांचं बघा ते पायाचा प्रॉब्लेम आहे म्हणून, पण तरीसुद्धा ते 83 वर्षी खूप चांगले फिरतायत वगैरे. आणि जर तो पाय बरोबर असताना तर आता एकदम म्हणजे बोलण्यावरून कळतं ना माणसाचा काय फिटनेस आहे आर्मीचा. ओके, त्यांनी 1962ला पण सर्व केला, 65ला पण सर्व केला आणि 71ला पण सर्व केला. तिन्ही वॉर बघितल्यात त्यांनी वेगवेगळ्या बॉर्डरवरती. तर असं भेटल्यावरती ना गप्पा मारायला भरपूर मजा येते. इच्छा तर होती त्यांच्यावर अजून गप्पा मारायची, कारण बरंच काय काय सांगत होते ते. म्हणजे पूर्वीच्या काळी इथे कसं होतं, त्यांना जेव्हा ते रिटायर झाले ना तेव्हा त्यांना काहीतरी 100 रुपये काहीतरी पेन्शन वगैरे होती आणि 100 की 500 रुपये काहीतरी बोलले आणि त्यावेळी ती खूप होती. आता 28,000 आहे, पण आता ती पुरत नाही बोलतात 28,000 पेन्शन, कारण महागाई वाढत चाललेली आहे. पण त्यावेळी 2 आणेसाठी भाराला, म्हणजे भाराचे 2 आणे मिळायचे वगैरे, अशा गप्पा गोष्टी सांगत होत्या. गप्पा मारून झाल्यात माझ्या पण आणि मी फ्रेश झालोय. चहा पिऊन जेवढा फ्रेश झालो ना तेवढा जास्त त्यांच्याशी गप्पा मारून फ्रेश झालो. मला अशा गप्पा मारायला प्रचंड आवडतं आणि जुन्या काळातल्या ज्या गोष्टी असतात ना त्या ऐकायला पण प्रचंड आवडतात. तर आता निघूया आता आपण पुढच्या प्रवासासाठी. थोडा ब्रेक घेतो, कारण आता हळूहळू जाणार, म्हणजे कारण लवकर जाऊन पण फायदा नाही, कारण मुंबईत ट्रॅफिक लागणार. तर बेटर आहे की थांबत थांबत हळूहळू जाऊया. तर चला पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता पोलादपूरवरून या माणगावकडे. आणि आता आपण आलो ते वाकण नाक्याच्या एकदम जवळ. ओके, हार्डली 5 किलोमीटरवरती वाकण नाका आहे. आणि आता जोशी वडेवालेमध्ये थांबलो आम्ही. पण आम्हाला ना लाईट लाईटच खायचं होतं, एकदम प्रॉपर जेवायचं नव्हतं. दुपारी जेवलो आहे ना, तर आता आम्ही 2 साबुदाणे वडे आणि एक खमंग पिठला भाकरी मागवलं आहे. ओके, बाजरीची भाकरी मागवली आहे. ओके, तर ते जरा खाऊन घेतो, येईल ते पण दाखवतो तुम्हाला. आणि आतापर्यंत जर असं तुम्ही म्हणाल ना तर बघा, ऑनेस्टली सांगतो मी तुम्हाला, जर आपण जास्त एक्सपेक्टेशन्स नाही ठेवल्या, कमी एक्सपेक्टेशन्स ठेवल्या ना, तर आतापर्यंत रस्ता ना तसा ओके होता. म्हणजे एकदम खडबडत खडबडत नाही, रस्त्याला खड्डे तर आहेत, वरती खालती सगळं आहे ओके, पण ठीक आहे.
हम्म.
म्हणजे एकदा पोलादपूर सोडलं ना तेव्हापासून मग रस्ता ओके ओके होता तसा. आणि फक्त तेच आहे की ट्रकांचं ट्रॅफिक होतं. तर मी तर त्या माणगावमधून कशी बशी गाडी काढली ओके, आणि म्हणजे मी मलाच माहिती आहे कशी काढली ते गाडी, तर तिथे ट्रॅफिकमध्ये अडकलो असतो. सो यार ते ॲक्च्युली माणगावचं ते बायपास वगैरे आहे ना, तो तरी आता फटाफट रेडी झाला पाहिजे, किंवा लोणेरेचा किंवा जो पण आहे बायपास, म्हणजे ते जर ट्रॅफिकमध्ये अडकायला होतं ना ते तरी नाही अडकायला झालं. आणि हा बघा चौपदरीकरण झालं तर नथिंग लाईक it, कारण इकडे तर काय मला माहिती नाही इकडे काम का अडकलं आहे ते. तर मग मी तर पुढे नाही जाणार आता वाकणच्या पुढे, म्हणजे वडखळ आणि पेण करायला तर नाही जाणार आहे. तर आम्ही तर आता वाकणवरून मग पाली आणि खोपोली आणि खालापूर टोल देऊन मग पुढे 285 रुपये I think भरून मग पुढे जाणार.
खोपोली.
तर आता इथून आता एक 3-3.25 तास, 2-3.25 तास होतं ना, 3.5 तास आहे अंतर दाखवते.
3.5 तास घर.
घर आमचं आमचं दहिसरला आहे ना, त्याच्यामुळे म्हणजे mumbai च्या दुसऱ्या टोकाला जावं लागतं आम्हाला mumbai क्रॉस करून. तर ते एक आहे, त्यावेळी कसं तरी वाटायला लागतं. मग पनवेल बघितलं ना, अरे पनवेल एवढंच किलोमीटर <laughs> पण ठीक आहे, दहिसर तर. आणि बाकी फ्युचरमध्ये मोस्टली गोरेगावला येऊ आम्ही, पण बघू ते अजून एक वर्ष लागेल. तर आत्ता जरा खायला मागवलं आहे, खायला येऊ दे आधी. सो तुम्हाला दाखवतो साबुदाणे वडे आणि खमंग पिठला भाकरी. सो बघा इकडे आपले मस्तपैकी गरमागरम साबुदाणे वडे आलेले आहेत. त्याच्याशिवाय इकडे प्रेरणाचे किती झाले आहेत? प्रेरणा 25K इंस्टाग्रामवरती. सो अजून तुम्ही प्रेरणाला फॉलो केलं नसेल तर प्रेरणाला फॉलो करू शकता इंस्टाग्रामवर, वाढतात प्रेरणाचे. येस. <laughs> तर आता आम्हाला लागली आहे भूक, तर आता आम्ही जरा खाऊन घेतो फटाफट. अजून पिठला भाकरी पण यायचं आमचं. आणि त्याच्याशी बघा इकडे मस्तपैकी गरमागरम पिठला आणि भाकरी आली आहे. साबुदाणे वडे प्रिया कसे आहेत? एक नंबर, आवडले, मस्तच आहेत.
मस्त आवडले, खुसखुशीत आहेत छान आणि मस्त गरम गरम आहे.
हां, आधी साबुदाणे वडे संपूया आणि मग पिठला भाकरी. आणि back to home sweet home. Okay, mumbai ला पोहोचलोय. काल संध्याकाळी वाकण नाक्याच्या अलीकडेच आम्ही मस्तपैकी डिनर करून टाकलेला आमचा. तुम्ही बघितला साबुदाणे वडे आणि मग पिठला भाकरी होती, तर ते खाल्लं आणि तिथून मग पुढचा प्रवास सुरू केला. आणि पुढचा प्रवास तुम्हाला माहिती आहे, जे पालीपासूनचा तो रस्ता आहे खोपोलीपर्यंत, तो रस्ता तर छानच आहे. ओके, आणि त्यामुळे रात्रीची वेळ होती, त्यामुळे जास्त ट्रॅफिक पण होतं, त्यामुळे सुसाट आलो. आणि मग mumbai मध्ये पण थोडंफार ट्रॅफिक लागलं. ते एक सांताक्रूजच्या तिथे आजकाल ट्रॅफिक होतं, तो एक पॉईंट आहे, तिथे एक 10 मिनिटं गेली. पण एक 11:45ला, एक 11:30 11:45लाच घरी टच झालो. तसा प्रवास म्हटलं तर बऱ्यापैकी सुखकर झाला. सकाळी 10:30ला निघालो आणि इकडे जर 11:30ला पोहोचतोय, म्हणजे एक 13 तासामध्ये. आणि त्याच्यामध्ये सुद्धा वळिवंडेला आमचा बराच वेळ गेला, एक अर्धा एक तास गेला. नंतर मग ग्रामपंचायती म्हणजे त्या लाईटच्या ऑफिसला तिथे अर्धा एक तास गेला, प्लस 2, एक लंच, एक डिनर, 3दा CNG, एकदा पेट्रोल, हे सगळं मिळून I think better प्रवास. फक्त पाठ दुखते, पाठीचा कणा दुखतो, त्याला काही करू शकत नाही आपण. ओके, सो ते एक्सपेक्ट आहे. आता मी दरवेळी डिसाईड करतो की बाबा नाही, आता प्रवास नाही करायचा, ट्रेनने जायचं किंवा फ्लाईटने जायचं, पण तरीसुद्धा नशिबात हा प्रवास असतोच आणि तो असतच राहणार आहे. कारण आता परत मँगोचा सीझन येतो, आपले आंबे पण येतील प्रगत ॲग्रोचे, त्याच्या अनुषंगाने परत एकदा गावाला जावं लागेल. काही आधी विचार करत होतो की प्लास्टिकच्या बॉक्सेसमध्ये डिलिव्हरी करायचं, पण जर साईजचा इश्यू येतो आहे, आंबे जर थोडे मोठे असले तर मग ते बसणार नाहीत बरोबर. आणि देवगडला पण ना एक डझनचे बॉक्स मिळतात, ओके, आणि ते चांगल्या क्वालिटीचे भेटले, तुम्हाला ते दाखवेन ते नंतर, आणले आहेत मी ते. ओके, सो ते बॉक्स पण आम्हाला चांगले वाटले आणि ते रिझनेबल पण आहेत, म्हणजे तुम्हाला तर आंबा स्वस्तात पण देता येईल. आणि म्हणजे ठीक आहे, तर बऱ्याच गोष्टी आहेत, पण इथे आल्या आल्या सकाळपासून नुसता फोनवरतीच आहे. ओके, because of real इस्टेटचं काम जोरात चालू आहे, डेव्हलपरशी बोलणं चालू आहे, नवीन नवीन प्रोजेक्ट्स आहेत, म्हणजे काम कराल ना तेवढं कमी आहे. कधी कधी मला असं वाटतं की आयुष्यामध्ये असं पण काही काळ होता, काम करण्यासाठी काम अवेलेबल नव्हतं. ओके, आणि त्यावेळी just waiting waiting waiting. I wish तो जो टाईम होता, जो वेटिंगचा टाईम होता, तो जर मला आत्ता मिळाला तर यार त्या वेळेचं मी खरंच सोनं करू शकेन. सो there are people ज्यांना खूप अर्ली एजला चांगल्या ऑपॉर्च्युनिटी मिळतात, त्या ऑपॉर्च्युनिटीचं सोनं करा. ओके, सो माझा आयुष्यामध्ये थोडाफार टाईम तरी वेस्ट झाला. ओके, तर तसं तुमचा नाही होत आहे तर खूप चांगली गोष्ट आहे. फटाफट काम करा, ग्रो करा, जास्त विचार करू नका, काय नाही. <laughs> लोक बोलतात वर्क लाईफ बॅलन्स वगैरे, होतं सगळं बॅलन्स, काम करत राहा. आणि सध्या तरी आपल्या देशाला गरज आहे. ओके, जर आज आपली जी 3.5 ट्रिलियन इकॉनॉमी आहे, कुठेतरी ती 30 ट्रिलियन इकॉनॉमी होणार आहे 2050पर्यंत, आयुष्य तोपर्यंत जिवंत राहीन मी, तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम आणि मेहनत करण्याची आवश्यकता आहे. ओके, सरकार पण आपलं एफर्ट टाकत आहे, आपण पण आपलं एफर्ट टाकूया आणि let's make India great again. Okay, so बघूया. आता तरी मी माझ्या कामाला लागतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.